ओंकार करंगुटकर मित्रमंडळ आयोजित मिटक्याचीवाडी प्रीमियर लीग पर्व तिसरं, दिनांक सहा एप्रिल आणि सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. स्थळ पावशी मिटक्याची वाडी, गावड्याचा पाचा, तालुका kudal, जिल्हा sindhudurg. प्रथम क्रमांक पारितोषिक रुपये दहा हजार चोवीस व आकर्षक चषक. द्वितीय क्रमांक पारितोषिक रुपये सात हजार चोवीस व आकर्षक चषक. सेमीफायनल पराभूत संघांना रुपये दोन हजार चोवीस व आकर्षक चषक. उत्कृष्ट फलंदाज रुपये एक हजार चोवीस आणि आकर्षक चषक. उत्कृष्ट गोलंदाज रुपये एक हजार चोवीस आणि आकर्षक चषक. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रुपये एक हजार चोवीस आणि आकर्षक चषक. मालिकावीर रुपये दोन हजार चोवीस आणि आकर्षक चषक. प्रवेश फी मात्र चार हजार रुपये. नियम व अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क ओंकार करंगुटकर एक्याण्णव शेहेचाळीस सत्याऐंशी त्रेपन्न शून्य नऊ, प्रशांत नालंग सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणीस नव्याण्णव सदतीस आणि प्रमोद सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणीस नव्याण्णव सदतीस.